तीच वेळ सकाळची आठ साडेआठची. बाजरीच्या शेतात तो दबा धरून बसला होता आणि तो आज एकटा नव्हता, त्याच्याबरोबर त्याचा एक मित्र होता. कारण कारण मानवाच्या रक्ताची चटक त्याला लागली होती, त्यामुळे तो मित्रालाही बरोबर घेऊन आला होता. तळपत्या सूर्याच्या किरणांमध्ये बेसावध असलेलं सावज त्यांनी अगदी छानपैकी हेरून ठेवलं होतं. सावज तर बेसावध होतं आणि या तळपत्या सूर्यातही या तो त्या दोघांनी सावज बरोबर टिपलं. सूर्याची किरणांची पॉवर कमी झाली, वादळ वारा सुटला आणि आणि अचानक आणि अचानक सावज टप्प्यात आलं. संपलं, सारं काही संपलं होतं. पन्नास वर्षीय त्या व्यक्तीने मृत्यूला कवटाळले होते. मित्र हो, मी नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात दिलीप थोरात ब्लॉग्स हे माझे यूट्यूब चॅनेल. मित्र हो, अगदी दोनच दिवसापूर्वी मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये दोनच दिवसापूर्वी म्हणजे नऊ मे दोन हजार चोवीसला मी एक बातमी आपणासमोर घेऊन आलो होतो आणि ती बातमी होती आम्हीच आमच्या मनाचे राजे या नावाची. मित्र हो, या बातमीमध्ये आठ वर्षाचा छोटा एक चिमुकला रुद्र, त्याचा अंत झाला होता आणि तो केला होता बिबट्याने. रुद्रला उसामध्ये नेऊन बिबट्याने त्याचा अंत केला होता आणि आणि बरोबर दोन दिवसानंतर त्याच भागामध्ये म्हणजे अकरा मे दोन हजार चोवीसला त्याच भागामध्ये अशीच एक घटना घडलेली आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की जुन्नर तालुक्यामध्ये जे काही बिबट्याचे हल्ले होत आहेत, जे काही बिबट्याच्या हल्ल्यांमुळे मृत्यू होत आहेत, त्याची प्रत्येक बातमी मी आपणासमोर घेऊन येणार आहे आणि मी माझ्या वचनाला आज जागतो आहे. सारखीच दोन दिवसानंतर तीच घटना घडली, फक्त तिथे चिमुकला होता आणि इथे एक पन्नास वर्षाची महिला होती. नानूबाई सीताराम कडाळे या पन्नास वर्षीय महिला आपल्या बाजरीच्या शेताचं राखण करत होत्या. घरची परिस्थिती अतिशय बेताची होती, त्यामुळं काबाड कष्ट करून जीवन जगण्यापलीकडे तिला पर्याय नव्हता आणि या काबाड कष्टामध्येच तिचा बळी गेला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्र हो, कालच्या दिवशी सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान या नानूबाई आपल्या बाजरीच्या शेताचं राखण करत होत्या. कारण सकाळी काय होतं की पक्ष्यांचे थवेच्या थवे या बाजरीच्या शेतावर येऊन बसतात आणि बाजरीच्या कणसातील जे दाणे आहेत ते दाणे हे पक्ष्यांचे थवे खाऊन टाकतात आणि त्यामुळं आपल्या पिकाची भरपूर नुकसान होत असते. आणि ही नुकसान होऊ नये म्हणून या नानूबाई बाजरीच्या शेताचं राखण करत होत्या. आणि याच दरम्यान या बाजरीच्या शेतातच दबा धरून बसलेले दोन बिबटे, त्यांनी सावज बरोबर हेरलं होतं. नानूबाईला त्यांनी बरोबर पाहिलेलं होतं, पण बेसावध असलेल्या नानूबाईने या बिबट्यांकडे पाहिलेलं नव्हतं. तिचं लक्ष नव्हतं. तिचं लक्ष होतं फक्त ती बाजरीवर बसलेले जे काही पक्षी आहेत ते उठवण्यामध्ये. आणि ह्या बिबट्यांनी अचानक या पन्नास वर्षीय नानूबाईवर घाला घातला आणि त्या नानूबाईचा अंत केला. मित्र, तिचं आयुष्य संपवलं. अतिशय चुकीचं आहे हे. याला जबाबदार कोण? असे अनेक पुढे प्रश्न पडतात. माहीत नाही जुन्नर तालुक्यातील बिबट्यांची ही जी काही संख्या आहे, बिबट्यांचे हे जे काही हल्ले आहे ते भारताच्या कुठल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेले आहे हे माहीत नाही. जुन्नर तालुक्यात दररोज अगदी बळी जाणारे, बिबट्याच्या हल्ल्यात बळी जाणारे जे काही लोक आहे त्यांची साध कुठपर्यंत पोहोचली जाते याचीही कल्पना नाही. परंतु जुन्नर तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न ऐरणीवर आणला पाहिजे, या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, हा प्रश्न दिल्लीपर्यंत नेऊन पोहोचवला पाहिजे, हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला पाहिजे.
होतंय, थोडंफार त्याच्यावर काम होतंय, पण आज जो काही बिबट्यांचा सुळसुळाट वाढलेला आहे हा जर कमी करायचा असेल आणि शेतकऱ्याला जर संरक्षण द्यायचं असेल तर उंबरा म्हणजे प्रत्येक घरापाठीमागं शासनाने एका शेतकऱ्याला एक बंदूक द्यावी आणि त्यामुळं शेतकरी स्वतःचं संरक्षण करू शकेल. मात्र या बंदुकीमुळं जर एखाद्या बिबट्याचा मृत्यू झाला तर त्याला, त्या शेतकऱ्याला कायद्याने माफी मिळावी. हा जर कायदा झाला तर कदाचित बिबट्यांची संख्या कमी होईल, जुन्नर तालुक्यातील लोकांचे प्राण वाचतील, खूप काही चांगलं होऊन जाईल. आज जो शेतामध्ये वावरणारा शेतकरी आहे, त्यांनीच बनवलेल्या रस्त्यावर वावरणारा जो काही शेतकरी आहे तो अतिशय घाबरून वावरतो आहे. आपल्याच प्रांतात तो घाबरून वावरतो आहे, तो कुठेतरी निडरपणे वा-, वावरू शकतो. शासनाने याच्यावर काहीतरी विचार मात्र नक्की केला पाहिजे. आणि कदाचित असं झालं नाही, शेतकऱ्याला संरक्षण मिळालं नाही तर शेतकरी मात्र कायदा हातात घेण्याच्या नक्की पावित्र्यात उभा राहील असं मला वाटतं. आम्हाला तुमची पंचतारांकित हॉटेल्स नको, आम्हाला तुमची भव्य असा लखलखाट असलेले रोड नको आहेत, आम्हाला तुमचे राजकारण नको आहे. आम्हाला हवे आहे, आम्हाला हवी आहे आमच्या सुरक्षिततेची हमी, आम्हाला हवा आहे आमच्या मालाला योग्य असा बाजारभाव. मित्र हो, ही एका शेतकऱ्याची अर्थसाद आहे. आणि याच नोटवर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. मित्र हो, परत एक व्हिडिओ घेऊन मी लवकरच तुमच्या समोर येतोय. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्यामुळं आपल्यासमोर मला दररोज एक अशी बातमी घेऊन येता येईल आणि आपल्यापर्यंत ती पोहोचू शकते. तोपर्यंत नमस्कार.